नमस्कार अंगणवाडी ताई, आपले Rice Together या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आपण बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या घटक संचातील प्रश्नांची उत्तरे या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत असतात. आपणही या घटक संचातील प्रश्नांची उत्तरे व्हिडिओ बघून द्यावीत व आपले जे सहकारी सेविका असतील त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ पोहोचावा. चला तर आपण आपला ॲप ओपन करूया. युनिलर्न महाराष्ट्र असे ह्या ॲपचे नाव आहे. नेटवर्क इश्यू असल्याकारणाने खूपच उशीर होतो ॲप ओपन करायला, प्रश्न उत्तरे देण्यासाठी. तर आपण घाबरून जाऊ नका. आपल्याला आपले अभ्यासक्रम पूर्ण करायचे आहे तरच आपल्याला ते प्रमाणपत्र मिळणार आहे. चला आता बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमावर क्लिक करूया. आज आपण घटक संच तीन मधील दुसऱ्या घटकामधील पाचवं अभ्यासक्रमाची विकास क्षेत्रे सौंदर्य दृष्टी यावरील आधारित प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. प्रश्नमंजुषेवर आपण क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. आता अटेम्प्ट क्विज नावावर क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण दोनच प्रश्न देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक बघा, मुलांनी कलानुभवाच्या कृती केल्यामुळे सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. ऑप्शन म्हणजे प्रश्न हे चूक आहे की बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. मुलांनी कला अनुभवाच्या कृती केल्यामुळे सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो, हे उत्तर अगदी बरोबर आहे. हे जो प्रश्न क्रमांक एक आहे याचं उत्तर आहे बरोबर, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, मुलांना नवीन काहीतरी करावेसे वाटत असते आणि नवनिर्मितीची क्षमता असते, म्हणून मुलांना कलानुभव देणे गरजेचे आहे. हे विधानसुद्धा बरोबर आहे. त्यांना कला अनुभव देणे गरजेचेच आहे. जेवढे कला अनुभव आपण विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मुलांना देणार तेवढे त्यांच्यामध्ये कला निर्मित निर्मिती होत असते, म्हणून हे विधान अगदी बरोबर आहे. यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. उत्तर सेव्ह केले गेले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे.
बघा, आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर देण्यात आलेली आहेत. बघून घेऊ शकता, प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन, दोन्ही प्रश्नांची उत्तरे बरोबर देण्यात आलेली आहेत. हेच उत्तरे आपण आपल्या ॲपमध्ये सुद्धा देऊन शंभरपैकी शंभर टक्के घेऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, आपल्या इतर अंगणवाडी सेविकांना शेअर करा. धन्यवाद.